तुझ्यासाठी आलो वनात. ए ताई, <laughs> ताई, ए ताई, का करून राहिली?
दिसून नाही राहिला का रांगोळी टाकून राहिली?
Jijaji कुठे गेले?
ते गेले आपल्या गावाकडल्या घरी.
अरे यार, तुले नाही नेलं का?
मले काले नेणार आहे? साऱ्या जगाला नेते पण मला नेते का कधी? पाहिल्या का तू ना?
तुले काऊन नाही नेत यार जिजाजी? तू टेन्शन लावत असतील ना त्याच्या मांग.
चुपचाप रे. तसं तू का करून राहिला आज?
मी काही नाही, मी तर खाली पिलीच आहो. सांग का करायचं आहे?
हो का? एक काम कर, जिजाजीच्या गावाला जा, त्याला थोडीशी कामात मदत करू लाग. हा?
जातो ना ताई, पण पेट्रोलले पैसे दे ना.
ते बी नाही राहत का तुझ्याकडे पैसे? किती दिवस बहीण पुरवणार आहे?
तू याच कामाने चाललो ना, तर दे ना पैसे.
हे घे.
अरे याची काय गरज होती, आणि एवढूच आहेस, अजून दे ना यार.
हे घे.
ठीक आहे, thank you. हा
जा. थांब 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 थांब, इकडे. जिजाजीकडे लक्ष देजो, दारू बिरू पेलं ना तर पाहिजे त्याच्याकडं. हा, आणि कोणत्या बाईगी संग बोलले तर मला फोन करजो पटकन.
अरे तू कायले टेन्शन घेतो, मी आव ना. Thank you. हा, आशीर्वाद दे म्हटलं. <laughs> चाबी नहीं मिलेगी तो तोड़ दूंगा ताला, और बहुत किस्मत वाले को मिलता बोला मेरे जैसा साला. जिया जी <laughs> आलो मी.
आलं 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 आलं, उपर दुखणीचं आलं. साला होय का शेपूट होय काही समजत नाही.
अजी सकाळी सकाळी कायले एवढे चिडता? तुम्हाला तर खुशी व्हायला पाहिजे मी आलो तर.
खुश व्हाले, खुश व्हाले का? साला आला म्हणून खुश हो. चला बा, एखादी साली गेली असती, खूबसूरत एखादी साली असती तर माणूस खुशही झाला असता. तुला पाहून काय नाही खुश हो. तुला कोणी सांगितलं मी इथं आलो म्हणून?
मला कोण सांगणार आहे? मला माझ्या बहिणीनं सांगितलं, जिजाजी म्हणे गावातल्या घराकडे गेले आहे म्हणे, तू जा म्हणे आणि त्यांना मदत कर म्हणे, म्हणून आलो मी.
बरोबर आहे. बायकोले भरोसा नाही, साला म्हणते मेरे को भरोसा नाही. का मदत करणार आहे माया मलाच मालूम आहे.
तर मदत कराले कोण आला आहे? मी तर मज्जा करायला आलो.
मी काय इथं वॅकेशन मनवायला नाही आलो, मी शेतीच्या कामानं आलो, समजला का? चुपचाप चालला जा, पहिल्या फुरसतीत सांगून राहिल तुले.
मी बी इथं वापस जासाठी नाही आलो, मी माझ्या बहिणीनं काम सांगितलेलं करासाठी आलो.
तर मग आपलं काम करणं, तिनं जे सांगितलं तेच काम करायचे, सांगितलं का? मांदा मांदा टपर टपर करायचं नाही आणि माझ्या मांगा मांगा फिरायचं नाही. जिजाजी हे करा, जिजाजी ते करा, जिजाजी हे द्या.
अरे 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 जीजाजी,
अबे घुसता का हे ऐकून का? घास दात घास दूर राह ना जरासा.
अरे एवढं रक्त कायले जाळता म्हणलं, का रक्त जाळता, एवढे चिडचिड करता? मौसम पहा किती संगीन आहे, तुम्ही आ मी आहो, एवढा संगीन मौसम आहे, अजून का पाहिजे जीजाजी? काहीतरी क्रिएटिव्ह करू, काम धंदे तर होत राहतील ना. काम धंदे आज नाही तर उद्या होतीनच, पण हा मोसम भेटणार आहे का डबल गावाकडला? <laughs>
मौसम तर चांगला आहे, बोलून तर खरंच राहिला तू.
आहे का नाही?
एक काम करू, जिल्हा परिषदले काम आहे, तिकडे जाऊ.
हा हा हा.
तिकडून येता येता आपण धाब्यावर जाऊ.
अरे बापरे, वा वा, मस्त,
बढिया असं मटन गिटन मागवू, एखादा महागवाला क्वार्टर मागवू, एक नाही तर दोन मागव चालेल.
वा वा वा, हे गोष्ट आहे.
मस्त असं लंब्या रोट्या नाही तर भाकरी गिकरी बढिया गरम गरम,
एक नंबर, एक नंबर.
चकण्याले असं चिकन तंदुरी नाही तर काहीतरी भाजलं मटन नाही तर असं काहीतरी असं मला मागवू काहीतरी, असं पुरं पाणी सुटलं पाहिजे तोंडाले.
हा असं वाला एकदम एक नंबर. हा सुटला ना जिजाजी?
हा मस्त दाबून खाऊ तिथं पोट भरून.
हा हा, दाबून, हा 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 हा
हा वाटलं सकाळसाठी पार्सल बी घेऊन येऊ, घरी येऊन मस्त झोपून जाऊ बढिया कूलर मध्ये.
हा हा हा,
का वाटते?
एक नंबर. हा एक काम करू ना, वावरात चालले जाऊ तिकडच्या तिकडून.
हे साला हे बी जबरदस्त आहे, पार्सल घेऊन वावरात जाऊ, आपलं आपलं बसून चाललेले वावरातच झोपू गाठी टाकून.
आहे का नाही? एक नंबर. आज कोणत्या मूड मध्ये आहे तुम्ही?
मजाक करायचा, मजाक करा म्हणलं. तू म्हणलं ना रक्त कायले तापवता, म्हणलं चल ठीक आहे मजाकच करून घेऊ बा.
का मजाक करायच्या मूड मध्ये आहे म्हणता? तामा तुमचं नाव ताईलेच सांगतो.
चांगले सांगतो वाल्या, मदत करायला आला ना मायवाली. हा 10 वाजता जिल्हा परिषदला जायचं आहे, तयारी कर, नाही तर तुझ्या बहिणीला सांगतो कसं दारूच्या नावानं लाड सुटते त्या तोंडाले. हा सांगू का? जा लवकर, जास्त काम
आजी चाललो ना.
नॉनसेन्स. गाडी थांबव, थांबव ना बे गाडी, बे थांबव ना बे, एवढा वेळ लागते का गाडी? थांब, फोन आला, फोन आला.
थांबा ना ताजी, थांबा ना.
हॅलो, हा कोणा मीनं दिलं का? अरे मीनं दिलं होतं का नाव? त्याला कागदपत्र कोण द्यायला सांगितले? अरे हो, पण सातबाऱ्यात तर माझ्या नाव आहे ना. मी आता मी चढवीन ना उद्या, उद्या बायकोचं नाव चढवीन, पोरं बारा होतीन भविष्यात, पोरायचे नाव चढवीन.
अरे पोरं बारं नाही झाले तर माया नाव चढवा.
हा थांब ना बे, मी करतो, मी बोलतो वकिला सांगा तुम्ही काय. अरे त्याच्या त्याला कोणा सांगितलं मग आत्ताच्या पोराले? मी बोलतो, का करायचं मी पाहतो, माझ्या वकिला सांगा बोलतो आणि मी सांगतो तुम्हाला, ठीक आहे? तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण करू काय तर माझ्याकडे सगळे कागदपत्र आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे? अरे मी तर पागल झालो त्याच्या बाई, मी कोणाला सांगू, कोणाकोणाला सांगू मी आता हे 10 वेळात हे सांगू का मी सगळे का रिश्तेदाराबाई परेशान हो म्हणून?
हा ठीक आहे. अरे का पगले करतात यार हे लोक?
अरे तुम्हीच बिनफुकट टेन्शन घेता यार. टेन्शन सगळ्यालेच राहते, थोडी थोडी घेतली का होऊन जाते सब ठीक.
हा बरोबर आहे, मी टेन्शन मध्ये पिन आणि तुला मजा मारायला पाहिजे.
तर चाला ना तर जिजाजी.
हा चल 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 चल, आली या भोगाशी, चला बसा. काही झालं का बसा, काही झालं का घ्या काटर, काही झालं का प्या.
अरे तर गाडी बी तुमची अशी आहे गावाकडली, कार काऊन नाही आणल्या?
कार काऊन नाही आणल्या? चिखल पाहिला का किती आहे? अबे कुठं आणला बे जंगला पहाडात बे हे बे?
अरे जिजाजी तुम्ही कायले टेन्शन घेता, मला इकडले पुरे रस्ते अड्डे जागा सब माहित आहे.
एक मिनिट, गाव माय तुले कसं का माहित बे?
अरे तर तुमच्या लग्नाच्या वेळेस इन्क्वायरी करायला मीच तर आलो होतो ना, इथंच तर येऊ येऊ बसत होतो आम्ही. चला
का हरामी आहे बे साले तुम्ही बे.
मग अशीच देणार आहो का बहीण?
हा अशीच देणार आहो का बहीण तर?
तुम्ही बहुतच टेन्शन घेऊन राहिले पण आजकाल.
घे पटकन खोल, पटकन पेऊ दे, तहान लागली.
हा बसा बसा, या इकडं बसा असे या. अरे यार जिजाजी यार बहुत जास्त टेन्शन घेता तुम्ही, एवढं जास्त टेन्शन घ्याच नाही लागत जिजाजी. रिश्तेदार का घेऊन देऊन नाही चालत.
अबे बहुत हरामी राहते यार रिश्तेदार, बहुत हरामी राहतात, असे पुरे गए बितले राहतात, का सांगू.
अरे तर का करायचं आहे आपल्याला रिश्तेदाराच्या? आज आत उद्या नाही आत. तुम्ही दारूवर कॉन्सन्ट्रेट करा ना.
अरे यार मी रिश्तेदार आहे भाई, परेशान आहो यार, बहुत बेकार हरामी. मला ना असा भडास काढायची इच्छा होत आहे पुरी, असा पुरा स्ट्रेस रिलीफ करायची इच्छा होत आहे यार.
हरामी तर राहतातच, पण जाऊ द्या, तुम्ही दारूवर कॉन्सन्ट्रेट करा.
दारू तर पेतच आहो मी, पण मला आज पुरी भडास काढायची आहे.
आता काढा काढा भरास काढा काढा,
मी भडास काढीन. मला एक तुले तुले तुझ्या रिश्तेदाराचे टेन्शन नाही, तुले हरामी नाही वाटत का तुझ्या रिश्तेदार यार?
जाऊ द्या ना यार जिजाजी, तुम्ही वाडा.
नाही जाऊ, नाही जाऊ द्या नाही, आज पुरी भडास काढीन. एक काम कर, तीन रिश्तेदाराले तुझ्यावाल्या तीन रिश्तेदाराले शिव्या दे.
हा
मी माझ्या तीन हरामी रिश्तेदाराला शिव्या देतो, आज पुरी भडास काढून टाकू आपण. चल दे.
सगळ्यात हरामी तर आहे मावाली अक्का, तिचं लहान पोट्ट, अरे तिची मोठी पोट्टी हिस्स्यासाठी तर अशी करते का मले भेटते का मा कुत्र्याले भेटते, असं वाटते का त्याले. आता जाऊ द्या, आता दारू प्या, जाऊ द्या.
अरे जाऊ दे ना यार, पुरी भडास काढायची यार, पुरे भागल करते रिश्तेदार यार.
हा मीनं तर दिली ना शिवा आपल्या तीन रिश्तेदाराले, आता तुम्ही द्या ना, तुम्ही बी द्या आपल्या तीन रिश्तेदाराले शिवा.
मला तर एवढा राग येऊन राहिला ना, मला तर आताच मारून टाकायची इच्छा होऊन राहिली.
हा
पण नाही नाही नाही, आपलं डिसाईड झाला, तीन रिश्तेदारांना शिव्या द्यायच्या आहे, मी फक्त शिव्या देईन.
तर मारून टाका, द्या ना, तर शिवा द्या, तीन रिश्तेदार राहिले शिवा द्या तुम्ही.
एक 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 मिनिट आहे.
द्या.
सगळ्यात सगळ्यात म्हणजे सगळ्यात हरामी असा, म्हणजे पुरा असा लुसलुस कुत्रा कुत्र्यावानी आहे असा एक माणूस आहे माझा रिश्तेदार असा, तो आहे माझा साला, बहुत हरामी, बहुत हरामी. त्याच्यानंतर येते एक हरामी बाई, ते आहे मावली बायको, पोरीच का म्हणू मी आता. आणि तिसऱ्या नंबरवर येते मला हरामी बाई मावली सासू. या तिघांना मी मिळून माय जिंदगी बर्बाद केली यार. मी पुरा परेशान झालो, मी पुरा त्रासून गेलो यार.
अरे जिजाजी,
मी कुठे जाऊ यार?
जिजाजी, तुम्ही तर इनडायरेक्टली मलाच शिवा देऊन राहिले ना माझ्या परिवाराले.
चल, तेवढा तरी समजदार आहेस तू. बे पेन बे फुकटाची भेटते, फुकटाची भेटते रे पे झाल्या 2200 रुपयाच्या गम्मा आणला फुकटाच्या आला पे ना, फुकटाची भेटते ना बे पेना साल्या पेना फुकटाची भेटते ना. 2200 रुपयाचा खंबा आणला ना, 1 रुपया तरी दिला का तुला? याचे काम कर. विकेट गेली.